नमस्कार शिक्षक बंधू आणि भगिनींनो, मी आहे प्राध्यापक गणपत उघडे. गणपत उघडे मराठी व्याकरण यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. चला तर 23 तारखेची तुम्ही जय्यत तयारी करत आहात, कारण तुमच्या समोर आहे 150 प्रश्न, 150 गुण, 150 मिनिट वेळ. या परीक्षेमध्ये ज्याला टाइम मॅनेजमेंट आणि माइंड मॅनेजमेंट जमलं तो 100% त्या ठिकाणी चांगल्या मार्काने पास होणार आहे. तुम्हाला हक्काची, मानासन्मानाची आणि प्रतिष्ठेची भाकरी मिळणार आहे. परंतु हे सर्व करत असताना जिद्द, चिकाटी आणि आत्मविश्वास यांच्या जोरावरती तुम्ही जीवनामध्ये यशस्वी होणार आहात. चला तर तुम्हाला कल्पना आहे की 5 विषय आहे. 5 विषयामध्ये मराठी व्याकरण तुम्हाला पैकीच्या पैकी गुण मिळवून देणार आहे. आणि मग या मराठी व्याकरणामध्ये आपण जे काही घटक आणि उपघटक आहे त्या घटक आणि उपघटकाचा अभ्यास करत असताना आज आपण पाहणार आहोत मराठी भाषेतील प्रयोग. काय पाहणार आहोत रे? मराठी भाषेतील प्रयोग. आता या प्रयोगाच्या संदर्भात विचार करत असताना परीक्षेच्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर प्रयोगावरती परीक्षेला प्रश्न कसे विचारले जातात. मग प्रिव्हियस इयर क्वेश्चनचा जर विचार वगैरे केला तर तो विचार करत असताना मग समजा या ठिकाणी विचारलं, प्रश्न असा केलाय की मित्रांनो इथं विचारलंय कोलंबसाने गलबतास, काय कोलंबसाने गलबतास इकडून तिकडे हाकलले, इकडून तिकडे, कोलंबसाने गलबतास इकडून तिकडे हाकलले, इकडून तिकडे हाकलले, हाकलले अशा प्रकारचं तुम्हाला वाक्य दिलं. आणि वाक्य दिल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला विचारणार आहे वाक्याचा प्रयोग ओळखा. काय विचारलं रे? प्रयोग ओळखा. अशा प्रकारचा प्रश्न विचारल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला पर्याय दिले जातील. मग पर्यायामध्ये समजा तुम्हाला पर्याय दिला की या पहिला पर्याय दिला हा कोणता प्रयोग आहे, मग कर्तरी प्रयोग आहे, बी पर्याय दिला हा कर्मणी प्रयोग आहे, सी पर्याय दिला हा भावे प्रयोग आहे आणि डी पर्याय दिला हा मिश्र प्रयोग आहे. कोणता प्रयोग आहे रे? मिश्र प्रयोग आहे. आता तुम्हाला योग्य उत्तराची निवड करायची आहे आणि या योग्य उत्तराची निवड करत असताना सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो तुम्हाला इथं माहित पाहिजे प्रयोग म्हणजे काय, बरोबर. त्याच्यानंतर तुम्हाला माहित पाहिजे की कर्तरी प्रयोग कशाला म्हणतात, कर्मणी प्रयोग म्हणजे काय, भावे प्रयोग नेमका काय आहे, मिश्र प्रयोग कशाला म्हणतात. तर हे सर्व प्रकार तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. परंतु तरी देखील इथं मी अगदी थोडक्यात तुम्हाला सांगतोय प्रयोग ओळखण्याच्या खुणा. आता इथं पहा, कोलंबसाने गलबतास इकडून तिकडे हाकलले. हाकलले हे क्रियापद आहे. मूळ धातू काय आहे रे? हाकल. आता याला प्रश्न विचारायचा, हाकलणारा कोण? प्रश्न काय विचारायचा? प्रश्न कसा विचारलाय की हाकलणारा कोण? उत्तर येतं कोलंबस. उत्तर काय येतं रे आपल्याला? उत्तर येतंय कोलंबस. मग कोलंबस हा वाक्यातला कोण झाला रे? कर्ता झाला, बरोबर, कर्ता झाला. बरं, हाकललेलं काय आहे रे? गलबत. आता गलबत काय झालं? कर्म झालं. कर्त्याची आणि कर्माची क्रिया या ठिकाणी कोणी पूर्ण केली? क्रियापदाने. हाकलले हे क्रियापद आहे. मग वाक्यामध्ये इथं तुम्हाला लक्षात येतंय की कर्ता हा कोलंबस आहे, कर्त्याला ने प्रत्यय आहे. त्यानंतर गलबत हे कर्म आहे, कर्माला स प्रत्यय आहे. ज्यावेळी वाक्यामध्ये कर्त्यालाही प्रत्यय असतो, कर्मालाही प्रत्यय असतो आणि क्रियापद हे तृतीय पुरुषी नपुसकलिंगी यकारांत असते. हाकलले, सुनावले, सांजावले, बडवले, म्हणजे क्रियापद ज्यावेळेस यकारांत असतं त्यावेळेस त्या प्रयोगाला कोणता प्रयोग म्हणायचे रे? भावे प्रयोग म्हणतात. आणि म्हणून इथं ओळखण्याची खूण अतिशय सोपी आहे बरं का. हा जो प्रयोग आहे ना, हा प्रयोग कोणता आहे मग? भावे प्रयोग आहे. म्हणजे कर्तरी उत्तर चुकीचं आहे, कर्मणीही चुकीचं आहे आणि मिश्र देखील चुकीचं आहे. आता डिटेल न शिकवता मी तुम्हाला थोडक्यात, म्हणजे आपल्याला आता कसं आहे, रात्र थोडी सोंगे फार अशी परिस्थिती आहे, बरोबर. आणि मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला नेमकं उत्तर कसं मिळवायचं आहे, शॉर्ट ट्रिक्स तुम्हाला सांगतो एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीनं. पहा बरं का, आता मी तुम्हाला इथं सर्वात पहिल्यांदा शिकवणार आहे कर्तरी प्रयोग. कोणता प्रयोग आहे रे हा? कर्तरी प्रयोग. आता कर्तरी प्रयोगाचा जर विचार वगैरे केला तर हा विचार करत असताना मी एक उदाहरण घेतलं. उदाहरण असं आहे, उदाहरण की सचिन क्रिकेट खेळतो. सचिन क्रिकेट खेळतो. पहा बरं का, सचिन क्रिकेट खेळतो. नंतर दुसरं वाक्य घेतलं, मिताली क्रिकेट खेळते. मिताली क्रिकेट खेळते. आणि तिसरं वाक्य घेतलं, मुले क्रिकेट खेळतात. मुले क्रिकेट खेळतात, बरोबर. आता या ठिकाणी हे तीन वाक्य वापरलेले आहे. या तीन वाक्यामध्ये सचिन क्रिकेट खेळतो, मिताली क्रिकेट खेळते आणि मुले क्रिकेट खेळतात. आता इथं या सर्व तिन्ही वाक्यांचा जर विचार केला तर आपल्याला सर्वात पहिल्यांदा क्रियापदाकडे जायचं. आता क्रियापदाकडे जात असताना खेळतो हे क्रियापद आहे, खेळते, खेळतात. मूळ धातू काय आहे रे? खेळ. आता खेळणारा कोण? सचिन. सचिन झाला कर्ता. खेळलेला काय आहे रे? क्रिकेट. क्रिकेट काय झालं? कर्म झालं. कर्त्याची आणि कर्माची क्रिया कोणी पूर्ण केली? क्रियापदाने पूर्ण केली, बरोबर. आता सचिन क्रिकेट खेळतो, मिताली क्रिकेट खेळते, खेळणारी मिताली, खेळलेला क्रिकेट, खेळणारे मुलं, खेळलेला क्रिकेट. या तिन्ही वाक्यामध्ये खेळतो, खेळते, खेळतात हे क्रियापद झालं. पण या ठिकाणी तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे ते म्हणजे इथं कर्ता कोणता आहे पहा. इथं या कर्त्याचा जर विचार वगैरे केला तर कर्त्याचा विचार करत असताना सचिन कर्ता आहे, मिताली कर्ता आहे, मुले कर्ता आहे. मग हा पुल्लिंगी आहे, मिताली स्त्रीलिंगी आहे आणि मुले हे नपुसकलिंगी आहे. एक वचन एक वचन आणि मुले हे अनेक वचन आहे. आता इथं क्रियापद काय आहे पहा. क्रियापद अशा पद्धतीचं आहे, खेळतो, त्याच्यानंतर काय आहे रे? खेळतात आणि खेळते, खेळतो, खेळतात. मग आता इथं तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे ते म्हणजे असं की इथं पहा मी काय लिहिलं, इथं आहे लिंग, लिंगानंतर काय आहे रे? वचन, आणि वचनानंतर काय आहे रे? हा पुरुष. मग आता पहा, असं कधी घडते का सचिन क्रिकेट खेळते आणि मिताली क्रिकेट खेळतो? असं कधीही होऊ शकत नाही. मग आता तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे ते म्हणजे असं की पक्क लक्षात ठेवा. पहा मी काय सांगतो ते पहा, आता माझ्याकडे नीट लक्ष द्यायचंय की वाक्यामध्ये कर्त्याच्या लिंग, वचन, पुरुषानुसार क्रियापद बदलत असेल तर तो जो प्रयोग आहे त्या प्रयोगाला कर्तरी प्रयोग असे म्हणतात. किती सोपं आहे पहा. वाक्यामध्ये कर्त्याच्या लिंग, वचन, पुरुषानुसार क्रियापद बदलत असेल तर त्या प्रयोगाला कर्तरी प्रयोग असे म्हणतात. मुलगा जर असेल तर तो काय म्हणतो? येतो, जातो, बसतो, उठतो, खातो, पितो. मुलगी येते, हसते, बसते, उठते, नाचते. अनेक येतात, बसतात, खातात, पितात, उठतात, जातात, बरोबर. म्हणजे इथं कोणती भाषा येते रे? तची भाषा येते. कोणती भाषा येते? तची भाषा. पक्क लक्षात ठेवा, भाषा कोणती येते? तची भाषा येते. आता या ठिकाणी ओळखण्याची जी काही खूण वगैरे आहे, या ओळखण्याच्या खुणेचा जर विचार वगैरे केला तर तुम्हाला इथं लक्षात घ्यायचंय ते म्हणजे असं की इथं पहा, वाक्यात कर्त्याच्या, वाक्यात कर्त्याच्या लिंग, लिंग त्याचबरोबर वचन, लिंग वचन पुरुषानुसार, पुरुषानुसार क्रियापद बदलत असेल तर काय, क्रियापद, क्रियापद बदलत असेल तर, बदलत असेल, क्रियापद बदलत असेल तर, तर त्या प्रयोगास, त्या प्रयोगास कोणता प्रयोग म्हणतात रे त्या प्रयोगास, तर त्याला कर्तरी प्रयोग म्हणतात. कोणता प्रयोग म्हणायचं? कर्तरी प्रयोग असे, प्रयोग असे म्हणतात. हे पक्क लक्षात ठेवा. पहा मी काय सांगितलं, वाक्यामध्ये कर्त्याच्या लिंग वचन पुरुषानुसार क्रियापद बदलत असेल तर त्या प्रयोगाला कर्तरी प्रयोग असे म्हणतात. मग हा जो काही कर्तरी प्रयोग वगैरे आहे, या कर्तरी प्रयोगाचा विचार करत असताना कर्तरी प्रयोग ओळखण्याच्या काही खुणा आहेत. मग कर्तरी प्रयोग ओळखण्याच्या खुणा तरी कोणत्या, तर हे मी इथं तुम्हाला सांगणार आहे. आता पहा, इथं तुम्हाला लिहायचं आहे, पाहायचं आहे कर्तरी प्रयोग, कर्तरी प्रयोग ओळखण्याच्या खुणा, ओळखण्याच्या खुणा. आता कर्तरी प्रयोग ओळखण्याच्या खुणा कोणत्या आहे? एक पहिली खूण आहे बरं का, ती म्हणजे अशी की वाक्यात, वाक्यात कर्त्याला, कर्त्याला कोणताही विभक्ती प्रत्यय नसतो. कोणताही वाक्यात कर्त्याला कोणताही विभक्ती प्रत्यय, विभक्ती प्रत्यय नसतो. वाक्यात कर्त्याला कोणताही विभक्ती प्रत्यय नसतो, म्हणजेच कर्ता हा प्रथमा विभक्तीत असतो. म्हणजेच कर्ता नेहमी, कर्ता नेहमी कोणत्या विभक्तीत असतो रे? प्रथमा विभक्तीत असतो. प्रथमा विभक्तीत, विभक्तीत असतो. कर्ता हा नेहमी कोणत्या विभक्तीत असतो रे? प्रथमा विभक्तीत असतो. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे की क्रियापद शक्यतो भूतकाळी असते. काय? क्रियापद शक्यतो, शक्यतो भूतकाळी असते, भूतकाळी असते. आणि तो जो प्रयोग आहे त्या प्रयोगाला काय म्हणायचं आहे रे? कर्तरी प्रयोग असे म्हणतात. मग किती सोपं आहे पहा, पहा नीट लक्षात घ्या. इथं लिहिलेलंच आहे. काय लिहिलेलं आहे पहा, वाक्यात कर्त्याच्या लिंगवचन पुरुषानुसार क्रियापद बदलत असेल तर त्या प्रयोगास कर्तरी प्रयोग असे म्हणतात. कर्तरी प्रयोग ओळखण्याच्या खुणा: वाक्यात कर्त्याला कोणताही विभक्ती प्रत्यय नसतो, म्हणजेच कर्ता हा नेहमी प्रथमा विभक्तीत असतो आणि क्रियापद शक्यतो इथं भूतकाळी नाही रे, वर्तमानकाळी असतं. कसं असतं क्रियापद? क्रियापद नेहमी वर्तमानकाळी असते, वर्तमानकाळी असते. कसं असतं? वर्तमानकाळी. चुकून ते भूतकाळी, वर्तमानकाळी असतं, म्हणजे वर्तमानात क्रिया घडते. पहा, तो अभ्यास करतो, ती अभ्यास करते, ते अभ्यास करतात. आई रांगोळी काढते, दादा रांगोळी काढतो, मुली रांगोळी काढतात. मी जातो, ती जाते, ते जातात. तो गातो, ती गाते, ते गातात. तो लिहितो, ती लिहिते, ते लिहितात. म्हणजे इथं तची भाषा येते. मग संपला विषय, मिटला कायमस्वरूपी. परत परत अभ्यास करायची गरज नाही. वाक्यामध्ये कर्त्याला प्रत्यय नसला ना, बिनधास्त कर्तरी. कर्त्याला प्रत्यय नसला, बिनधास्त कर्तरी, कारण वाक्यामध्ये कर्त्यानुसार क्रियापद बदलतं. आलंय ना लक्षात कर्तरी प्रयोग? ओके, चला आता मी दुसरा प्रयोग तुम्हाला शिकवतो. दुसरा जो काही प्रयोग आहे त्या दुसऱ्या प्रयोगाचं नाव आहे, त्याला काय म्हटलं जातं रे? कर्मणी प्रयोग. कोणता प्रयोग आहे हा? कर्मणी प्रयोग. आता या कर्मणी प्रयोगाचा जर विचार वगैरे केला तर कर्मणी प्रयोगाचा विचार करत असताना इथं मी काही वाक्य लिहितो. आता उदाहरण वगैरे घेतलं बरं का, उदाहरण असं आहे, नीट तुम्हाला बारकाईने ते लक्षात ठेवायचं आहे की उदाहरण, मुलाने मुलाने आंबा खाल्ला, मुलाने आंबा खाल्ला. पहा बरं का काय वाक्य लिहिलं, मुलाने आंबा खाल्ला. दुसरं विधान मी या ठिकाणी केलं, मुलाने आंबा खाल्ला. दुसरं विधान लिहिलं, मुलाने मुलाने चिंच, मुलाने चिंच खाल्ली, मुलाने चिंच खाल्ली. आणि तिसरं विधान लिहिलं, मुलाने शेंगा शेंगा खाल्ल्या, मुलाने शेंगा खाल्ल्या. आता पहा बरं का, इथं मुलाने आंबा खाल्ला, मुलाने चिंच खाल्ली, मुलाने शेंगा खाल्ल्या. इथं काय झालंय पहा. आता मूळ धातू खा खा खा, खाणारा कोण रे? खाणारा कोण आहे? खाणारा मुलगा. मुलगा कर्ता झाला. पहिल्या वाक्यामध्ये खाल्लेला काय आहे रे? आंबा. आंबा हे कर्म झालं. आणि कर्त्याची आणि कर्माची क्रिया कोणी पूर्ण केली रे? क्रियापदाने पूर्ण केली. क्रियापद खाल्ला.
आता मुलाने आंबा खाल्ला, मुलाने चिंच खाल्ली, मुलाने शेंगा खाल्ल्या. तिन्ही वाक्यामध्ये मुलगा आहे, पण पहिल्या वाक्यामध्ये खाल्लेला आंबा, दुसऱ्या वाक्यामध्ये खाल्लेली चिंच, तिसऱ्या वाक्यामध्ये खाल्लेल्या शेंगा. पण आंबा असेल तर खाल्ला, चिंच असेल तर खाल्ली आणि शेंगा असेल तर खाल्ल्या. म्हणजे इथं तुम्हाला लक्षात येतंय पहा की हे कर्म आहे आणि या कर्माचा विचार करत असताना या ठिकाणी तुमच्या लक्षात येतंय की कर्मानुसार क्रियापद बदललेलं आहे. कोणानुसार क्रियापद बदललेलं आहे रे? कर्मानुसार, बरोबर. आंबा असेल तर खाल्ला, चिंच असेल तर खाल्ली आणि शेंगा असेल तर खाल्ल्या. मग आता तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे ते म्हणजे असं की इथं आहे लिंग, लिंगानंतर हे काय आहे रे? वचन, वचनानंतर हा काय आहे? पुरुष, बरोबर. मग आता पहा ना, तुम्हाला लगेचच लक्षात येईल. आता पक्क लक्षात ठेवा, काय लक्षात ठेवायचंय पहा, वाक्यामध्ये कर्माच्या लिंग वचन पुरुषानुसार क्रियापद बदलत असेल तर, क्रियापद बदलत असेल तर तो जो प्रयोग आहे त्या प्रयोगाला कर्मणी प्रयोग असे म्हणतात. पक्क लक्षात ठेवा, वाक्यामध्ये कर्माच्या लिंग वचन पुरुषानुसार क्रियापद बदलत असेल तर त्या प्रयोगाला कर्मणी प्रयोग असे म्हणतात. येतंय लक्षात? ओके. आता पक्क एक सुंदर अशा पद्धतीची तुम्हालाही मी व्याख्या वगैरे देतोय, लक्षात ठेवा. एकदम साधी सरळ आपली सोपी पद्धत आहे, त्या मराठमोळ्या सोप्या पद्धतीनं मी तुम्हाला हे सर्व सांगत आहे. आता आहे कर्मणी प्रयोगाची व्याख्या. वाक्यात कर्माच्या, वाक्यात कर्माच्या लिंग वचन पुरुषानुसार, लिंग त्याच्यानंतर वचन आणि त्यानंतर पुरुष. वाक्यामध्ये कर्माच्या लिंग वचन पुरुषानुसार, पुरुषानुसार क्रियापद बदलत असेल तर, क्रियापद बदलत असेल तर त्या प्रयोगास, त्या प्रयोगास नीट लक्षात ठेवा. वाक्यामध्ये कर्माच्या लिंग वचन पुरुषानुसार क्रियापद बदलत असेल तर त्या प्रयोगास काय रे? त्या प्रयोगास कोणता प्रयोग म्हणायचं रे? कर्मणी प्रयोग म्हणतात. कोणता प्रयोग म्हणतात त्यास? कर्मणी प्रयोग म्हणतात. पक्क लक्षात ठेवा.
वाक्यामध्ये कर्माच्या लिंगवचन पुरुषानुसार क्रियापद बदलत असेल तर त्या प्रयोगाला कर्मणी प्रयोग असे म्हणतात. मग आता हा जो कर्मणी प्रयोग आहे ना, या कर्मणी प्रयोग ओळखण्याच्या काही खुणा आहेत. कर्मणी प्रयोग ओळखण्याच्या काय आहेत रे? काही खुणा आहेत. आता ते आपण लक्षात ठेवणार आहोत. इथं पहा, लक्षात ठेवा, कर्मणी प्रयोग ओळखण्याच्या खुणा, कर्मणी प्रयोग ओळखण्याच्या काय आहे? ओळखण्याच्या खुणा आहेत. आता ह्या खुणा तरी कोणत्या हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. कर्मणी प्रयोग ओळखण्याच्या खुणा. आता पहिली जी काही खूण वगैरे आहे ती पहिली खूण आहे की वाक्यात कर्माला कोणताही विभक्ती प्रत्यय नसतो. कोणताही विभक्ती प्रत्यय नसतो. वाक्यात कर्माला कोणताही विभक्ती प्रत्यय नसतो. म्हणजेच कर्म हे नेहमी प्रथमा विभक्तीत असते. कर्म हे नेहमी प्रथमा विभक्तीत असते. पक्क लक्षात ठेवा, कर्म हे नेहमी कसं असतं रे? प्रथमा विभक्तीत असतं. दुसरी जी काय बाजू वगैरे आहे त्या दुसऱ्या बाजूचा जर विचार वगैरे केला तर क्रियापद शक्यतो भूतकाळी असतं. शक्यतो कसे असते रे? शक्यतो भूतकाळी असते. क्रियापद शक्यतो कसं असतं रे? भूतकाळी असते. क्रियापद शक्यतो भूतकाळी असतं. आणि तिसरी बाजू जर आपण पाहिली तर तिसऱ्या बाजूचा विचार करत असताना इथं लक्षात ठेवायचंय, कर्त्याला मात्र तृतीया विभक्तीचा प्रत्यय असतो. तृतीया विभक्तीचा काय असतो रे? तृतीया विभक्तीचा प्रत्यय असतो. कर्त्याला मात्र तृतीया विभक्ती प्रत्यय असतो. तृतीया विभक्तीचा इथं तुम्हाला लक्षात घ्यायचं, इथं कर्त्याला काय असतो? तृतीया विभक्तीचा प्रत्यय असतो. तृतीया विभक्तीचा प्रत्यय असतो. हे तुम्हाला पक्क लक्षात ठेवायचं आहे. आता लक्षात घेताना काय लक्षात घेतलं तर पहा आता लक्षात ठेवा, इकडे लक्षात घ्या. वाक्यात कर्माच्या लिंगवचन पुरुषानुसार क्रियापद बदलत असेल तर त्या प्रयोगाला कर्मणी प्रयोग म्हणतात. कर्मणी प्रयोग ओळखण्याच्या खुणा: वाक्यात कर्माला कोणताही विभक्ती प्रत्यय नसतो, म्हणजेच कर्म ही नेहमी प्रथमा विभक्तीत असतं. क्रियापद शक्यतो भूतकाळी असतं आणि कर्त्याला मात्र तृतीया विभक्तीचा प्रत्यय असतो. तुम्ही म्हणाल कसं? पहा, आईने शिरा केला, आईने कढी केली, आईने चपात्या केल्या, बरोबर? काय? दादाने शर्ट आणला, दादाने पॅन्ट आणली, दादाने कपडे आणले, मी ग्रंथ वाचला, मी पोथी वाचली आणि मी पुस्तक वाचले. वाक्यामध्ये कर्माच्या लिंगवचन पुरुषानुसार क्रियापद बदलत असेल तर त्या प्रयोगाला कोणता प्रयोग म्हणायचा रे? कर्मणी प्रयोग असे म्हणतात. चला आता लास्ट तिसरा प्रयोग. आता तिसरा जो प्रयोग वगैरे आहे त्या तिसऱ्या प्रयोगाचं नाव आहे, त्याला म्हटलं जातं भावे प्रयोग. कोणता प्रयोग आहे रे? भावे प्रयोग. आता भावे प्रयोगाचा जर विचार वगैरे केला तर भावे प्रयोगाचा विचार करत असताना मी काही वाक्य लिहिली. वाक्य असे आहे, उदाहरण घेतलं, उदाहरण रामाने रावणास मारले, रामाने रावणास मारले, पोलिसाने चोरास पकडले. आता पहा बरं का, रामाने रावणास मारले असं म्हटल्यानंतर या ठिकाणी पहा क्रियापद कोणता आहे रे? क्रियापद आहे मारले. मूळ धातू काय आहे? मार. मारणारा कोण आहे? राम. राम कोण झाला? कर्ता. मारलेला काय आहे? रावण. रावण काय झालं? कर्म. कर्त्याची आणि कर्माची क्रिया कोणी पूर्ण केली रे? क्रियापदाने. आता पहा, कर्तरीमध्ये कर्त्यानुसार क्रियापद बदलत होतं, कर्मणीमध्ये कर्मानुसार क्रियापद बदलत होतं. इथं मात्र कर्त्यानुसारही क्रियापद बदलत नाही, कर्मानुसारही क्रियापद बदलत नाही, क्रियापद आहे तसं स्वतंत्र राहतं. कसं पहा, रामाऐवजी सीता घेऊ. सीतेने रावणास मारले, बैलाने रावणास मारले, मुलांनी रावणास मारले, काही फरक पडतो का मारल्यामध्ये? नाही. आपण कर्म बदलून पाहू. रामाने बैलाला मारले, रामाने सीताला मारले, काहीच फरक पडत नाही. म्हणजेच वाक्यामध्ये कर्त्याच्या किंवा कर्माच्या लिंगवचन पुरुषानुसार क्रियापद बदलत नाही, ते आहे तसे स्वतंत्र राहते. तो जो प्रयोग आहे त्या प्रयोगाला कोणता प्रयोग म्हणायचा रे? भावे प्रयोग असे म्हणतात. पक्क लक्षात ठेवा. आता पहा बरं का, माझ्याकडे इथं लक्ष द्या. काय लिहिलं मी? वाक्यात कर्त्याच्या व कर्माच्या लिंगवचन पुरुषानुसार, लिंग वचन पुरुषानुसार क्रियापद बदलत नसून, क्रियापद बदलत नसून, क्रियापद बदलत नसून ते आहे तसे स्वतंत्र राहते, ते आहे तसे स्वतंत्र राहते, स्वतंत्र राहते. तो जो प्रयोग आहे त्या प्रयोगाला भावे प्रयोग असे म्हणतात. वाक्यामध्ये कर्त्याच्या व कर्माच्या लिंगवचन पुरुषानुसार क्रियापद बदलत नसून ते आहे तसे स्वतंत्र राहते, त्या प्रयोगाला कोणता प्रयोग म्हणायचं? भावे प्रयोग असे म्हणतात. आणि मग हा भावे प्रयोग ओळखण्याची जी काही खूण वगैरे आहे त्या खुणेच्या संदर्भात विचार करत असताना इथं तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे ते म्हणजे असं, भावे प्रयोग ओळखण्याची खूण, भावे प्रयोग ओळखण्याची खूण, ओळखण्याची खूण. आता ही भावे प्रयोग ओळखण्याची जी काही खूण आहे या संदर्भात विचार करत असताना पहिला मुद्दा या ठिकाणी तुम्हाला लक्षात घ्यायचा आहे तो म्हणजे असा की वाक्यात कर्त्याला व कर्माला दोघांनाही विभक्ती प्रत्यय असतो, दोघांनाही विभक्ती प्रत्यय असतोच, दोघांनाही विभक्ती प्रत्यय असतो. दुसरी गोष्ट म्हणजे क्रियापद हे तृतीय पुरुषी नपुसकलिंगी यकारांत असते. दुसरी बाजू काय आहे रे? दुसरी बाजू काय आहे? क्रियापद हे तृतीय, क्रियापद हे तृतीय पुरुषी नपुसकलिंगी, नपुसकलिंगी तृतीय पुरुषी नपुसकलिंगी यकारांत असते. कसं असतं? यकारांत असते. अशा पद्धतीने हे तुम्हाला लक्षात घेणं गरजेचं आहे. परत एकदा लक्षात ठेवा, वाक्यामध्ये कर्त्याच्या व कर्माच्या लिंगवचन पुरुषानुसार क्रियापद बदलत नाही, ते आहे तसे स्वतंत्र राहते. त्या प्रयोगाला कोणता प्रयोग म्हणायचं रे? भावे प्रयोग असे म्हणतात. आणि भावे प्रयोग ओळखण्याची खूण आहे, वाक्यात कर्त्याला व कर्माला दोघांनाही विभक्ती प्रत्यय असतो. दोघांनाही काय असतो रे? विभक्ती प्रत्यय असतो. इथं जर तुम्ही पाहिलं तर हा ने प्रत्यय आहे, इथं पाहिलं तर हा स प्रत्यय आहे, आणि क्रियापद हे तृतीय पुरुषी नपुसकलिंगी, मारले, पकडले, बडवले, सुनावले, सांजावले अशा पद्धतीने या ठिकाणी क्रियापदे येतात. मग आता तुम्हाला लक्षात येतंय, काय लक्षात आलं पहा. पहिल्यांदा पाहिलं कर्तरी प्रयोग, वाक्यामध्ये कर्त्याच्या लिंग वचन पुरुषानुसार क्रियापद बदलते. दुसरा आपण पाहिला कर्मणी प्रयोग, वाक्यामध्ये कर्माच्या लिंग वचन पुरुषानुसार क्रियापद बदलते. आणि त्यानंतर पाहिला आपण भावी प्रयोग. म्हणजेच काय लक्षात येत आहे, वाक्यामध्ये कर्त्याची व कर्माची लिंग वचन पुरुषानुसार क्रियापदाशी ठेवण कशा प्रकारची आहे त्यालाच मराठीमध्ये काय म्हणतात रे, प्रयोग. किंबहुना कर्ता, कर्म व क्रियापद यांचा लिंग वचन पुरुषानुसार एकमेकांशी जो परस्पर संबंध असतो त्या परस्पर संबंधाला प्रयोग असे म्हणतात. शेवटी लक्षात कसं ठेवलं, कर्त्याला प्रत्यय नसेल कर्तरी प्रयोग, कर्माला प्रत्यय नसेल कर्मणी प्रयोग आणि दोघांनाही प्रत्यय असेल तर भावी प्रयोग. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जरूर एक लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनला प्रेस करा. पुन्हा भेटूया पुढील भागामध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद, हॅपी थॉट्स, thank you.